नमस्कार मित्र हो मित्र हो pm किसान योजनेचा सोळावा हप्ता आपल्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण आहोत. पण मित्र, आता ही प्रतीक्षा आपली संपलेली आहे, कारण pm किसान योजनेचा सोळावा हप्ता हा लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. यासाठीची शासनाने तारीख देखील आता जाहीर केलेली आहे. काय नेमकी तारीख जाहीर केलेली आहे, चला पाहूयात. पण त्याआधी मित्रो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात pm किसान योजनेचा सोळावा हप्ता आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केला जाणार आहे, काय नेमकी तारीख शासनातर्फे जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रो, pm किसान योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण देखील आपल्या मोबाईलवरून P M Kisan dot G O V dot in या लिंकवरती क्लिक करून आपण pm किसान या पोर्टलवरती येऊ शकता. या ठिकाणी आपण पाहू शकता, पीएम किसानचा सोळावा हप्ता हा देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वितरित करण्यात येणार आहे. या ठिकाणी दिलेला आहे, आपण पाहू शकता. तर मित्रो, अशा प्रकारे pm किसान योजनेचा हा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर मित्रो, ही आनंदाची महत्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन एका अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.